मडगाव बाणावली येथील विश्वनाथ सिद्धनलच्या खून प्रकरणी कोलवा पोलिसांनी त्याची पत्नी वैभवी उर्फ मंगल सिद्धनल हिच्यासह तिचा प्रियकर सूरज मायगिरी यांना बुधवारी अटक केली. प्रेमसंबंधात अडथळा ठरत असल्याने 6 महिन्यापूर्वी कट रचून हा खून केल्याचे police तपासात स्पष्ट झाले. पेडा बाणावली येथे भाड्याच्या खोलीत मंगळवारी खुनाची घटना घडली. शंकर सिद्धनल यांनी मुलाचा विश्वनाथ सिद्धनल याचा खून झाल्याची तक्रार कोलवा पोलिसात दिली. police घटनास्थळी आल्यावर विश्वनाथ याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. police चौकशीत मूळ कर्नाटक येथील विश्वनाथ सिद्धनल हा गोव्यात कुटुंबियासह भाड्याच्या घरात राहत होता. तो टाईल्स फिटिंगचे काम करत असल्याचेही समजले. या प्रकरणी विश्वनाथची पत्नी वैष्णवी उर्फ मंगल हिला पोलिसांनी ताब्यात घेतले. दक्षिण goa police अधीक्षक सुनीता सावंत यांनी घटनास्थळी भेट दिली. मृतदेहाची स्थिती पाहून हा खून एका दिवसापूर्वीच झाल्याचे दिसते असे त्यांनी स्पष्ट केले. पोलिसांनी चौकशी अती बुधवारी दुपारी खून प्रकरणी पत्नी वैष्णवीला अटक केली. तिला 7 दिवसाची police कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांच्या चौकशीत सोमवारी पहाटे मंगला मुलासह एका व्यक्तीसोबत दुचाकीवरून गेल्याचे समजले. त्यानुसार तपास केला असता प्रेम संबंधातील अडथळा ठरत असल्याने विश्वनाथला मारल्याचे पोलिसांनी समजले. या प्रकरणी police अधीक्षक सुनीता सावंत व उपअधीक्षक सलीम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली कोलवा police निरीक्षक सतीश पडवळकर व सहकाऱ्यांनी ही कारवाई केली. प्रेम संबंधात बाधा ठरत असल्यानेच काढला काटा. विश्वनाथची पत्नी मंगला व 5 वर्षाच्या मुलासह भाड्याच्या घरात राहत होता. सूरज मायगिरी व मंगलाचे इयत्ता 8वीपासूनच एकमेकावर प्रेम होते. सूरज खालच्या जातीचा असल्याने मंगलाच्या कुटुंबियांना लग्नाला नकार दिली होती. विश्वनाथसोबत लग्न लावून दिले. दरम्यान सूरजचेही लग्न झाले. त्याची पत्नी मुकी व बहिरी होती. दोघेही संसारात असमाधानी होते. इंस्टाग्रामवरून दोघांचे प्रेम पुन्हा फुलले. 6 महिन्यापूर्वी प्रेमात बाधा ठरत असलेल्या विश्वनाथचा काटा काढण्याचे ठरवले. 24 रोजी रात्री सूरज त्याच्याकडे आला. विश्वनाथ व त्यांनी मद्यपान केले. जेवण करून ते झोपले. विश्वनाथ झोपलेला असताना जड वस्तूने त्याच्या डोक्यावर वार करत त्याला मारले. 25 रोजी पहाटे मंगला व त्याच्या मुलाला घेऊन सूरज विश्वनाथच्या दुचाकीवरून पळून गेला होता असे तपासात आले. पाहत रहा गोवन वार्ता, आपले राज्य आपले दैनिक.